TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.
संपादक श्री प्रेम जाधव आता टीव्ही बुलंदसेनेच्या लाईव्ह या मध्ये आहे. जालना महानगर शहराच्या विकासाबद्दल त्यांचं एक सामाजिक कार्य करतात, महामाया ग्रुप आहे. आपण त्यांचं काय म्हणणं थोडक्यात ऐकूया. जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांनी महानगरपालिकेच्या बैठकीत मुद्दा मांडला होता रस्तेसंबंधी आणि शहराच्या विकासाबद्दल मास्टर प्लॅनची गरज आहे आणि आता हे मदत डिवायडर असल्यामुळं अपघात होऊ शकतात, यावर तुमचं काय म्हणणं आहे आणि शहराचे आयुक्त श्री खांडेकर यांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता किंवा आता जालन्यात आमदार नवीन आलेले अर्जुन खोतकर यांनाही तुम्ही काय मागणी करू शकता? स्वागत आहे आपलं.
सर्वप्रथम तुमच्या बुलंद सेना चॅनलला माझ्या शुभेच्छा आणि TV बुलंद चॅनल
टीव्ही बुलंदसेना हे चॅनल आहे, बुलंदसेना ही पार्टी आहे, संतोष कोल्हे पाटील व्यक्ती आहे, राष्ट्रपती नेतृत्व आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हां,
तर मनपासमोर हा जो रोड तयार करण्यात आलेला आहे तिथे अजूनही गतिरोध बसवण्यात आलेले नाही आणि गतिरोध न बसवल्यामुळं तिथं दररोज अपघात घडतात.
हां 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 हां.
रेल्वे.
सप्तरंगातून आहून गेलो. अष्टपैलू नेतृत्व संतोष कोल्हे पाटील यांची जोरदार वाटचाल. कला, साहित्य, पत्रकारिता, उद्योग, कला, शिक्षण या सगळ्या क्षेत्रावरती नेतृत्व करण्यासाठी संतोष कोल्हे पाटील यांची टीव्ही बुलंदसेना, दैनिक बुलंदसेना, साप्ताहिक बुलंदसेनेची जोरदार मुसळी मारली असून दैनिक बुलंदसेना संपूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध होत आहे.
दोस्ती बहुत बहुत ज़रूरी होती है। तो सबसे पहली क्वालिटी यही है कि हम जो सिर्फ सैटरडे संडे जिन दोस्तों से पार्टी करने के लिए मिल रहे हैं वो आपके दोस्त नहीं होते हैं। वो आप बस एंटरटेनमेंट के लिए, आपको मस्ती करना है, मज़ा करना है तो आप मिल रहे हो, लेकिन एक्चुअल जो
युवा सेनेचे राज्य सरचिटणीस अभिमन्यू खोतकर यांचा उद्या वाढदिवस आहे. ते आज सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत भाग्यनगरमधील जालना शहरातील दर्शन बंगला या ठिकाणी पदाधिकारी कार्यकर्त्यांची भेट घेतील. दिल्लीत कुणाचे सरकार? अवघ्या देशाचे लक्ष लागलेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी एकाच टप्प्यात 5 फेब्रुवारी मतदान होणार असून मतमोजणी 8 फेब्रुवारी होईल. ही घोषणा मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी मंगळवारी केली. 33 दिवस ही प्रक्रिया चालेल. 2015 आणि 2022च्या तुलनेत यावेळी आठवडाभर आधीच निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. निकालही आठवडाभर आधीच लागेल. राजीव कुमार म्हणाले की जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावे यासाठी मतदान बुधवारी ठेवले आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा अनुभव लक्षात घेता हा निर्णय घेतला आहे. तर याच पार्श्वभूमीवर बुलंदसेना पार्टी दिल्लीच्या विधानसभेच्या 70 सीटपैकी काही ठिकाणावर आपले उमेदवार देऊन नशीब आजमावण्याचा प्रयत्न करू शकते. तर भारतीय जनता पार्टी बुलंद सेनेला शक्ती देणार का? अजितदादाची पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसुद्धा या ठिकाणी उमेदवार देणार असून अजितदादांनी दिल्लीचा दौरा केला आहे. तर सुनील तटकरेसुद्धा या परिस्थितीत अनुकूल असून ते सुद्धा या भूमिकेचं स्वागत करतील अशी परिस्थिती आता वर्तवण्यात आली आहे. सर्वांना राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
TV Buland Sena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.
12 जानेवारी 2025.